भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. त्याचं कारण असं की भारतीय संस्कृती ही ज्ञानसाधनेची संस्कृती समजली जाते किंवा त्याची मान्यता आहे की भारतामध्ये अध्यात्मज्ञान ही परंपरा हजारो वर्षांपासून गुरु शिष्यांच्या माध्यमातून, म्हणजे गुरुने शिष्याला दिलेलं आत्मज्ञान, आत्मज्ञानाची ही परंपरा हजारो वर्षापासून आहे. आणि म्हणून गुरुपौर्णिमेच्या आजच्या दिवशी, ज्याला व्यासपौर्णिमा देखील म्हणतात, आपण इतिहासातील किंवा भूतकाळातील ज्या गुरूंनी हे ज्ञान पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवलं आणि ज्ञानाची ही परंपरा, गुरुशिष्य परंपरा जिवंत ठेवली, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी करतो. त्या दिवशी गुरुचं स्मरण करून किंवा शक्य असेल तर त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन, त्यांचं पूजन करून, त्यांना गुरुदक्षिणा देऊन त्यांच्याविषयी, त्यांनी दिलेल्या ज्ञानाविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि गुरुची शिष्याकडून एकच अपेक्षा असते, त्याला म्हणतात ऋषी ऋण, की जे काही ज्ञान तुम्ही गुरुकडनं प्राप्त केलेलं आहे ते तुम्ही पुढच्या पिढीतील किमान एका व्यक्तीपर्यंत पोहोचवावं, त्याला आत्मजागृत करावं, त्यालाही जीवनातील हा सर्वोच्च आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करावे, त्याला प्रेरित करावं. हा त्या ऋषी ऋणाचा अर्थ आहे. जर तुम्ही एका व्यक्तीपर्यंत हे ज्ञान पोहोचवलं पुढच्या पिढीतल्या, तर तुम्ही ऋषी ऋणातून मुक्त होता. तेव्हा गुरुकडून ज्ञान घेणं, ते आत्मसात करणं, त्याप्रमाणे आपलं स्वतःचं जीवन जगणं आणि तोच आनंद, तोच उत्साह, तीच प्रेरणा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं, हा या गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याचा, उत्साह उत्सवाचा अर्थ आहे किंवा गुरुपूजनाचा अर्थ आहे.